अयाचित वृत्ती होती. अयाचित वृत्ती म्हणजे काय? याचना न करता जे काही मिळेल ते स्वीकारणं किंवा नाकारणं ही अयाचित वृत्ती. स्वीकारणं आणि नाकारणं म्हणजे काय? जर तुम्हाला पोटभर मिळाले तर आणखीन घेऊन ते संग्रही ठेवायचं रात्रीसाठी, हे करणं म्हणजे अयाचित वृत्ती नव्हे. ज्या वेळेला जे मिळेल तेच स्वीकारणं ही अयाचित वृत्ती. याचना न करणं व अयाचित. तर ह्या पद्धतीने ते वागत असत आणि अत्यंत साधी राहणी होती. कासेची एक लंगोटी होती आणि अंगामध्ये एक फाटकं कुर्तं घालत असत. याच्या पलीकडे त्यांच्या अंगावर वस्त्र नसत. त्यांच्या तोंडून सहजपणे काही भाकीतं बोलली जायची, म्हणजे आता असं घडेल तसं घडेल, पण त्याचा अर्थ ज्याच्या बाबतीत ते बोललं गेलं त्याला नंतर समजून येत असत. आता चमत्कार या दृष्टिकोनातनं जर धोंडीबाबांचा विचार केला तर काय चमत्कार घडला तो आपण ऐकूया. की पुण्यामध्ये शहाणे नावाचे एक गृहस्थ होते, शहाणे आडनावाचे. त्यांची मामलेदार म्हणून तासगावला बदली झाली. ते तासगावला मामलेदार म्हणून नियुक्त झाले, अर्थात कुटुंब कबिला घेऊन ते तासगाव मुक्कामी आले. आता पलूस, औदुंबर ही सगळी क्षेत्र आहेत, ही सगळी तासगावच्या निकट असल्या कारणाने त्यांना पलूस हे माहिती होतं. पण झालं असं की मामलेदार म्हणून ते जरी नियुक्त झाले तरी त्यांना संसार सुखामध्ये फार विचित्र गोष्ट होती की त्यांच्या पत्नीला पिशाच्च बाधा झालेली होती आणि त्यांच्या पोटी संतानही नव्हतं. त्या विवंचनेत ते सारखे असत की ह्या पत्नीची आपल्या पिशाच्च बाधा जाईल कशी किंवा आपल्याला संतान प्राप्ती होईल कशी. त्यासाठी ते वारंवार औदुंबर क्षेत्री जाऊन दत्तगुरूंची करुणा भागत असत आणि त्यांच्या पायी लीन होत असत. अशी त्यांची सेवा दत्तगुरूंची चालू असताना एक दिवस त्यांना त्या शहाणे मामलेदारांना स्वप्न दृष्टांत झाला की पलूसच्या धोंडीकडे जा, तुझं काम होईल. आता हे दत्तगुरूंनी सांगितलंय बरं का, सर्वसामान्य कुठल्या तरी माणसाने नाही सांगितलं. मग स्वप्न दृष्टांताप्रमाणे तासगावच्या नजीकचं पलूस त्यांना जे माहिती होतं त्या पलूसमध्ये हे शहाणे मामलेदार आपला कुटुंब कबिला घेऊन आले. त्यांच्याबरोबर त्यांच्या मान मरातबाला शोभेल असे सेवक वर्गही आला त्यांच्यावर. आणि मग त्यांनी विचारायला सुरुवात केली, अरे धोंडी बुवा कुठे सापडतील? पलूसच्या लोकांना धोंडी बुवा माहिती होते कारण ते पलूसमध्येच राहत होते, पण ते नेमके आत्ता कुठे सापडतील हे एकालाही सांगता येईना.
मग अक्षरशः पिंजून काढावा एरिया सगळा, तशा पद्धतीने त्यांनी तो सगळा परिसर अक्षरशः पिंजून काढला आणि एक एक ठिकाणी गावच्या कोपऱ्यात कुठेतरी त्यांना उकिरड्यावरती धोंडी बुवा बसलेले दिसले. आता ते दिसले, मिळाले, हेच धोंडी बुवा आहेत याची खातरजमा त्यांनी शहाण्याने करून घेतली, शहाणे मामलेदारांनी. आणि मग ते पुढे त्यांच्या दर्शनासाठी म्हणून त्यांच्या नजीक गेले आणि त्यांच्या बायकोनी, शहाणे मामलेदारांच्या बायकोनी धोंडीबुवांच्या पावलावरती जेव्हा मस्तक ठेवलं त्यावेळेला धोंडीबुवांनी काय केलं, हातामध्ये त्यांच्या जी काठी होती ती इतक्या काही जोरात त्या शहाण्यांच्या पत्नीच्या पाठीवरती तिचा प्रहार केला. अर्थात ती बाई कळवळली त्या प्रहाराने, पण तरी सुद्धा उठून उभी राहिली. अर्थात काय होतं डोक्यामध्ये, आपण ह्यांच्या दर्शनाला आलेलो आहोत, आपल्याला स्वप्न दृष्टांत आहे. पण सर्वसामान्य किंवा त्यांच्याबरोबर जो सेवक वर्ग किंवा जो काही अधिकारी वर्ग आला होता त्यांचं डोकं फिरलं की अरे काय, मामलेदारांच्या पत्नीवरती हा माणूस हात टाकतो म्हणजे काय, एवढा काठीने जोरदार प्रहार करतो म्हणजे काय. त्यांना त्यांनी धक्काबुक्की करायला सुरुवात केली धोंडीबुवांना आणि यांना इथून पलूसमधनं बाहेर काढा अशी ही भाषा सुरू झाली. पण मामलेदार, शहाणे मामलेदार खरोखर शहाणे पण होते. त्यांनी सांगितलं जरा थांबा, असं काही करू नका, आपण इथून आता परत फिरू. आणि मग ते तिथून निघून गेले. आणि नंतर त्यांच्या असं लक्षात आलं की ज्या धोंडीकडे आपल्याला पाठवलं होतं त्यांच्या कृपेने त्यांनी जो प्रहार केला पाठीवरती बायकोच्या, त्यांनी त्याच क्षणी तिला पिशाच्च बाधेतनं मुक्ती मिळाली. आणि त्यानंतर जे पिशाच्च त्यांना संतान प्राप्ती करून देऊ म्हणजे करून देत नव्हतं किंवा ते होऊ देत नव्हतं, त्या पिशाच्याला मुक्ती मिळाल्यानंतर शहाणे मामलेदारांना संतान प्राप्ती झाली. आणि त्यांना ती प्रचिती आली की दत्तगुरूंच्या स्वप्नदृष्टांताप्रमाणे खरोखर या सगळ्या घटना घडल्या. मग त्यांना आता ते मामलेदार होते, श्रीमंत होते, त्यांना असं वाटलं की धोंडीबुवांसाठी काहीतरी करावं, म्हणून त्यांनी एक अतिशय असं सुंदर असं पागोट विकत घेतलं आणि एक सोन्याची अंगठी विकत घेतली की ती त्यांना अर्पण करायची होती. आणि मग पुन्हा ते पलूसला आले तासगावहून की हे धोंडी बाबांना अर्पण करायचं. ते त्यांनी पुन्हा शोध घेतला, बाबा सापडले त्यांना धोंडी बाबा, आणि ते बाबांच्या जवळ जाऊन म्हणाले, बाबा तुम्हाला अर्पण करायला मी ह्या अमुक अमुक गोष्टी आणलेत. तर धोंडी बाबा म्हणाले, अरे नको मला, मी काही कोणाकडनं घेत नाही. ते फारच असा हे करायला लागले, संकोच करायला लागले. तेव्हा शहाणे मामलेदार म्हणाले की बाबा दत्तगुरूंच्या आदेशावरनं मी इथे आलो, किमान पक्षी दत्तगुरूंसाठी तरी तुम्ही हे स्वीकारा.
तर धोंडीबुवा त्यांना म्हणले, काय आणलंयस तू? आता त्यांनी ओळखलं होतं यांनी काय आणलंय ते, पण तरी सुद्धा त्यांनी लौकिक अर्थाने प्रश्न विचारला, काय आणलंयस मला द्यायला? तेव्हा शहाणे मामलेदारांनी सांगितलं, महाराज बोट पुढे करा, सोन्याची अंगठी आणली ना घालायला. तर धोंडीबुवा म्हणले, असं का, बोट पुढे करायचे, कुठलं बोट पुढे करू बाबा? म्हणून त्यांनी हे करून अशी 10 बोटं पुढे केली त्यांची. आणि ती 10 बोटांकडे बघितल्यानंतर ते शहाणे मामलेदार अतिशय चमकले. याचं कारण असं आहे की त्यांनी ज्या पद्धतीची, ज्या डिझाईनची सोन्याची अंगठी बनवून आणली होती, त्याच पद्धतीची, त्याच डिझाईनची, त्याच तेजाने झळकणारी अशा 10 बोटामध्ये 10 अंगठ्या धोंडीबुवांच्या त्यांना दिसल्या. आणि मग त्यांच्या लक्षात आलं, ते खजील झाले की अरे आपण ह्यांना काय देणार? जो 10 बोटामध्ये 10 सुवर्णाच्या अंगठ्या घालतोय आणि जी अंगठी आपण त्यांना करून आणली तीच त्याच पॅटर्नच्या सगळ्या अंगठ्या त्या 10 बोटामध्ये आहेत. आपण कुठल्या बोटात आपण आणलेली अंगठी घालायची, त्यांना प्रश्न पडला. पण पागोट्याचा स्वीकार मात्र धोंडीबुवांनी केला, कारण शेवटी तो दत्तगुरूंचा मान त्यांनी राखला. मग एक लक्षात घ्या, ज्याला भारंभार सोनं निर्माण करण्याची क्षमता ज्याच्या अंगामध्ये आहे त्याला आपण गुंजभर सोनं, तोळाभर सोनं, 1 ग्रॅम, अर्धा ग्रॅम, 10 ग्रॅम काय देणार सोनं? तो अनुभव त्यांनी शहाणे मामलेदारांना त्यावेळेला दिला. आणि मग काय झालं की हे सगळं झाल्यानंतर तो आहेर म्हणून त्यांनी जो स्वीकारला आणि त्याचा प्रसाद म्हणून शहाण्यांना ते परत सगळ्या वस्तू दिल्या. म्हणजे डोकीवर पागोट ठेवलं काही सेकंदासाठी, ते प्रसाद म्हणून दिलं. तू आणलेली अंगठी मी माझ्या मुठीत धरली, पण ती तशीच तुला प्रसाद म्हणून दिली. म्हणजेच त्यांच्यावरती त्यांनी पूर्ण कृपा केली. आता एक लक्षात घ्या, त्यावेळेला धोंडीबुवा त्यांना काय म्हणाले शहाणे मामलेदारांना की सोन्याची मातब्बरी मला काय सांगतोस, इच्छा मात्रे मी सोन्याच्या राशीही निर्माण करू शकतो. मग ही जी अवस्था होती ना शहाणे मामलेदारांना त्यांना दिसलेली धोंडीबुवांची, तर ती अवस्था काय अवस्था होती धोंडीबुवांची, की अवघ्या बाही म्या व्योम कवळी, अवघे हृदयी अरूप धरिले, अवघेपण मी त्यांचेच झाले, तेची पावले सदाकाळ. काही न होनिया काही एक झाले, अवघाची शोषिला ब्रह्मरसू, रखुमा देवीवरा अवघाची धरिला, अवघाची गिळीला अवघेपण. मग ब्रह्मरस ज्यांनी प्यायलेला आहे आणि ज्यांनी स्वतःच स्वतःला गिळलेला आहे त्याला सुवर्ण काय, रत्नमाणक काय, माती काय, पाणी काय आणि इतर पंचमहाभूत काय, सगळंच काही सारखं आहे. मग ब्रह्मरस, अनुपम ब्रह्मरसाला जो पिऊन तृप्त झाला तो का मागतो गोळवण्याला, आणि ते गोळवणी पिऊन तो का मिटक्या मारित बैसेल, असं दासगणू महाराजांनी पण गजानन विजय ग्रंथामध्ये म्हटलेलं आहे. मग अनुपम ब्रह्मरस ज्याला मिळालेला आहे त्याला तुमच्या सोन्याची काही किंमत आहे का? तुम्ही त्याला पृथ्वी मोलाचं जरी वैभव प्रदान केलं तरी त्याला त्याची तमा नसते. ब्रह्मरसाची तुलना कशाशीच होऊ शकत नाही. इथलं पृथ्वी तलावरचं जे धन आहे ते कसपटा समान त्याच त्या पुढे आहे, त्या ब्रह्मरसापुढे. मग हे धोंडीबुवांनी त्या ब्रह्मरसाचं पान केलेलं होतं, त्यांना काय तमा होती सगळ्या गोष्टींची. मग ह्या पद्धतीने त्यांचं जे सगळं जे काही आचरण होतं ते ह्या अभंगातून आपण पाहिलं. पुन्हा एकदा तो अभंग आपण अधोरेखित करूया की अवघ्या बाहीम्या व्योम कवळील, अख्खं ब्रह्मांड कवळलंय मी दोन्ही हातांच्या बाहूमध्ये. अवघे हृदयी अरूप धरील. अरूप म्हणजे काय? सगुणाचा बोलबाला आहे, पण अरूप अव्यय म्हणजे काय? निर्गुण तत्व आहे. ते रूपहीन आहे, ते आकारहीन आहे, ते उकारहीन आहे, ते रूपहीन आहे. तिथं प्रकृतीचा गलबला नाहीये, नामाचा गलबला नाहीये, ते फक्त निर्गुण निराकार आहे. मग तेच तर मी हृदयी धरलेलं आहे. मग अवघेपणाने मी त्याचाच झालो आहे आणि त्याची पावलं ही तदाकार झाले. तशा म्हणजे मी पावलाशी तदाकार वृत्ती पावलेली आहे माझी. मग आता सगुणाला निर्गुणालाही सगुणात आणलं तर ती पावलं दिसतात ना. मग निर्गुण तत्वालाही पावलं आहेत का? तर आहेत. कशी आहेत ती? सगुण तत्वामध्ये आविष्कारित झाल्यानंतर मग त्या सगळ्या निर्गुण सगुणाशी एक तत्व, एक नाम झालं, एक तऱ्हेने तदाकार पावलं. मग काही न होऊन या काही एक झालं, काहीच घडलं नाही, पण एक तत्व झालं की मग अवघाची शोषिला ब्रह्मरसू. कुठून शोषला तो ब्रह्मरसू? निर्गुणात्म आणि सगुणात्म. मग रखुमा देवी बरा अवघाची धरिला, अवघाची गिळीला अवघेपणे, शून्य शून्याला पूर्ण पूर्णार. बाप रखुमा देवी वरू त्यालाच, आणि आपणही बाप रखुमा देवी वराला. अवघाची अवघा गिळीला अवघेपणे. काय नाही, सगळं एकात एक मिसळलेलं तत्व आहे, बाकी काही नाही. शून्यवत आहे बाकी सगळं, कारण शून्यच जगत आहे. ब्रह्मसत्य जगत मिथ्या म्हणतात ते उगाच नाही म्हणत, ते शून्य तत्वाला उद्देशून केलेलं आहे. मग इथे धोंडीबुवांची अवस्था अशीच झालेली होती. आणि मग काय घडलं की त्यानंतर शहाणे मामलेदार अनेक वेळा तिथे दर्शनाला यायला लागले. त्यांच्या एक दिवस असं मनात आलं की अरे हे कुठेही भटकतायत, कुठेही फिरतायत, तर त्यांना एक काहीतरी स्थान निर्माण करून द्यावं म्हणून पलूसला जे मारुतीचं मंदिर होतं त्याच्या शेजारी मामलेदारांनी त्यांना एक पत्र्यानी साकारून असा एक मठ तयार करून दिला. पत्र्याची झोपडी असेल त्याला मठ म्हणत असतील ते, किंवा पत्र्याचं असं मोठं बांधकाम करून दिलं, तो मठ बांधून दिला. अर्थातच धोंडीबुवा तिथेच राहिले अशातला भाग नव्हता, ते मनाला येईल तिथे भटकत राहिले होते, सतत भ्रमंती करत राहिले, अनिकेत वृत्तीने राहिले. आता अनिकेत म्हणजे काय? अनिकेत याचा अर्थ आहे जगाचा स्वामी किंवा जगाला स्वतःच घर बनवणारा. ज्याला निकेतन नाही तो अनिकेत. निकेतन म्हणजे घर. ज्याला स्वतःच घरदार नाही, जो बेघर आहे, पण अवघे विश्व त्याचं घर आहे, असा तो अनिकेत. हे विश्वची माझे घर, ऐसी मती जयाची स्थिर. हे ज्याच्या मनामध्ये, ज्याच्या हृदयामध्ये ठसलेलं आहे, ज्याची मती त्या पद्धतीने काम करते, त्याला अनिकेत असं म्हटलं जातं. आणि जो सर्वत्र आहे तोही अनिकेत, असाही अनिकेत या शब्दाचा अर्थ आहे. मग ब्रह्मा, विष्णू, महेश या तीनही देवतांनाही अनिकेत म्हटलं जातं. कारण आपण जरी म्हटलं पुराणामध्ये लौकिक अर्थाने की ब्रह्मलोकात ब्रह्मदेव आहेत, वैकुंठामध्ये विष्णू आहेत, कैलासावरती शिवशंकर आहेत, हे आपल्यासाठी केलेल्या ह्या ढोबळ रचना आहेत. वास्तविक जो सर्वत्र आहे, जो अणुरणीया भरून राहिलेला आहे, जो सूक्ष्माति सूक्ष्मामध्ये विस्तृतपणे विस्तारलेला आहे, त्याचं अमुक एक निकेतन, अमुक एक सदन दाखवणं हे कितपत योग्य आहे. म्हणून हे तिन्ही शक्ती ह्या उत्पत्ती स्थिती लय ह्या सुद्धा अनिकेत वृत्तीच्या आहेत. त्यांना अनिकेत हे नाव शोभून दिसतं. अनेकांनी स्वतःच्या मुलाचं नाव अनिकेत ठेवलेलं आहे, पण त्या अनिकेतचा अर्थच मुळी असा आहे, बेघर असलेला, ज्याला स्वतःचं घर नाही तो अनिकेत. आणि मग काय झालं की हे सगळं त्यांचं धोंडीबुवांना त्यांनी बांधून दिलेला मठ वगैरे आहे, म्हणजे पत्र्याचा आहे. मग ही भ्रमंती त्यांची जेव्हा यथेच्छ त्यांच्या मनाप्रमाणे झाली आणि एकदा त्यांना जशी ती स्वामींची आज्ञा झाली की आता बास झालं सगळीकडे भटकणं, आता एका स्थानावरती राहावे, त्या पद्धतीने मग धोंडीबुवा पुन्हा त्या भ्रमंती नंतर पलूसमध्ये आले आणि कायमचे पलूसमध्येच राहिले.
आणि मग काय झालं की इसवी सन 1908 रोजी पलूस येथेच त्यांनी देह ठेवला. त्यानंतर नवीन मठ स्थापन करून त्या मठामध्ये धोंडीबुवांची समाधी स्थापन झाली. आज पलूस हे क्षेत्र धोंडीबुवांचं समाधी स्थान म्हणून ओळखलं जातं. औदुंबर क्षेत्राच्या अतिशय नजीकच आहे. मग त्या क्षेत्री धोंडीबुवांनी कायमचा वास केला. आज ते श्री क्षेत्र पलूस असं झालेलं आहे धोंडीबुवांच्या पुनीत वास्तव्यात. मग पलूस ते धोंडीबुवा सोनगीरचा नाना बरवा, जालन्याचे यशवंतरावा भक्तिपंथ साध्य झाला. खाल्ला आम्हा ती विदेही देवी शिर्डीचे बाबा साई, गुलाबरावांचे ठाई ज्ञानदृष्टी असे रे. हे गजानन महाराजांनी सांगितलेलं आहे. अनेकांची नावं घेतलीत, त्याच्यातल्या पलूसच्या धोंडीबुवांचं अल्पचरित्र आपण पाहिलं. त्यांचं विस्तृत चरित्र उपलब्ध आहे किंवा नाही याची काही माहिती उपलब्ध मला तरी नाही. गजानन विजय ग्रंथामध्ये हा उल्लेख आलेला आहे, त्यामुळे त्यांचं त्रोटक चरित्र आपण इथे पाहिलं. आता हे पलूसच्या धोंडीबुवांचं चरित्र आहे. त्यांच्या बरोबर अनेकांचं चरित्र आपण आढावा घेणार आहोत, पण ते पुढच्या काही भागामध्ये आपण ते चरित्र बघूया. 13व्या अध्यायापर्यंत मागच्या वेळेला आपण आलेलो होतो. आता आपण 14व्या अध्यायामध्ये प्रवेश करूया गजानन विजय ग्रंथाच्या. आता 14व्या अध्यायाचं मंगलाचरण काय म्हटलेलं आहे, दासगणू महाराजांनी काय लिहिलंय ते आपण पाहूया. त्याच्यामध्ये श्री गणेशाय नमः हे रामरायाला उद्देशून मंगलाचरण आहे 14व्या अध्यायाचं. काय म्हणतात दासगणू महाराज? श्री गणेशाय नमः हे कौसल्यात्मज रामराया, हे रघुकुल भूषणा करुणालया, सीतापते करा दया आता या लेकरासी. त्राटिका त्वा उद्धरली, अहिल्या शिळा सजीव केली, शबरीची पुरविली इच्छा तू दाशरथे, भक्त रक्षणा कारण सोडिले नृपसिंहासन. कैकई हे निमित्त आहे. भक्तरक्षणा कारण म्हणजे रावणाच्या तावडीतनं सगळ्यांना सोडवायचं होतं. रावण जरी महान शिवभक्त असला तरी असुर वृत्तीने जे काही चाललेलं होतं त्यामधनं, त्या असुरी वृत्तीतनं लोकांना सोडवायचं होतं. म्हणूनच भक्तरक्षणा कारण सोडिले नृपसिंहासन, वानर केलेस बलिवान केवळ आपुल्या कृपेने. शिळा तरल्या सागरी तुझ्या नामे रावणारी, रावणारी म्हणजे रावणाचा वध करणारा तो रावणारी. शिळा तरल्या सागरी तुझ्या नामे रावणारी, बसविलास गादीवरी भक्त आपुला बिभीषण.
जो जो आला शरणपदा तुझ्या की हे आनंद कंदा, दैन्य दुःख आपदा त्याच्या त्वा वारिल्यास. हे मनी आणावे, दासगणूस सांभाळावे, बालकाने धावावे जननी विण कोणाकडे. तू जननी जनिता सद्गुरु, तू भक्तांना कल्पतरू, भवनदीचे भव्य तारू, तूच एक रामराय. ही रामाची स्तुती त्यांनी केलेली आहे दासगणू महाराजांनी 14व्या अध्यायाच्या मंगलाचरणामध्ये. आणि मग 14व्या अध्यायाच्या मंगलाचरणामध्ये हे करून, मंगलाचरण करून पुढे ज्या कथा सांगितलेल्या आहेत त्याही अतिशय सुरस आहेत. त्या कथांचा आढावा आपण पुढच्या भागामध्ये घेऊया. जय गजानन.
जय गजानन.